तर माझ्यासोबत आहेत आज भालेराव काका आणि जे वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी पदार्पण केलं आहे आणि खूप ॲक्टिव्ह आहे.
हं, हं. येस.
ॲक्टिव्ह म्हणजे मला एवढंच त्यांच्याविषयी सांगायला आवडेल की हास्य क्लब, त्याच्यानंतर अ, ब्रह्मकुमारीजला जॉईन आहे सेंटरला, अ, म्हणजे खूप स्पिरिच्युअल आहे, आध्यात्मिक आहेत आणि मला एक हक्काचे बाबा, आजोबा आणि एक मित्र अशी तीनही रूपं त्यांच्यात मिळाली आहेत.
हं, हं. बरोबर सेंटर. हं, हं. येस. हं. वाह! वाह!
<laughs> आणि नेहमी फॉलोअप घेणं, आश्रमात येऊन हक्काने गाण्यांचा प्रोग्राम घेणं, आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी गाण्यांचे प्रोग्राम वारंवार घेत असतात आणि सोशली पण तेवढेच ॲक्टिव्ह आहेत भालेराव काका.
धन्यवाद. <chuckles> हं.
त्यामुळे मला त्यांचं खास कौतुक करूशी वाटलं, म्हणून आजचा मी हा व्लॉग करतीये.
ओके. हं, हं.
तर खरंच ज्येष्ठ नागरिक असून आपण बघतो की असतात ॲक्टिव्ह, नाही असं नाही, पण दहामध्ये खूप ॲक्टिव्ह असतात. आता माझ्यासोबत त्या कुंदाताई म्हणून नेहमी असतात, मी तुम्हाला ओळख पण बऱ्याच वेळा करून दिली आहे.
हं.
म्हणजे ह्या एजमध्ये पण डेली स्टेटस ठेवणं, फेसबुकवरती जिथे जाईल त्या प्रवचन खूप चांगलं त्यांचं असतं आणि त्या पण स्पिरिच्युअल आहेत आणि बऱ्याच वेळा कुठेही शाळेमध्ये वगैरे त्यांना लेक्चरर म्हणून बोलवलं जातं आणि कथाकथन खूप छान करतात. पण त्यांचं पण नाही म्हटलं तरी एज एटी होत आलंय.
हो, हो, हो.
म्हणजे अशी काही ज्येष्ठ नागरिक मला भेटले आहेत ना की त्यांच्याकडे बघून खरंच मला हेवा वाटतो की जसं की कुंदाताईंचं मी तुम्हाला सांगितलं आणि भालेराव अ, काका खूप छान.
अ, हं. काका. हं, हं.
म्हणजे आणि सगळ्यात मेन म्हणजे हास्य क्लबला जातात, ब्रह्मकुमारी सेंटरला जातात, त्या व्यतिरिक्त बऱ्याचशा वृद्धाश्रमामध्ये जाऊन गाण्यांचे प्रोग्राम घेतात. त्यांचा दहा ते बारा जणांचा सिंगिंगचा ग्रुप आहे आणि खूप छान गाणी म्हणतात.
ग्रुप. ओके. हां. हं, हं.
तर आपण त्यांच्याकडनं अगदी मी त्यांना हक्काने सांगणार आहे, मला एक गाणं ऐकायचंय की जे तुम्हाला खूप आवडतं, तर त्यांचं गाणं नक्की ऐका.
हो.
बऱ्याच वेळा त्यांचे प्रोग्राम होतात आणि बऱ्याच वेळा मी त्यांचे प्रोग्राम शेअर गाणे गाणी शेअर करू शकते, पण बऱ्याच वेळा फेसबुकला कॉपीराईट वगैरे बसतं, त्यामुळे गाणी आपल्याला डायरेक्टली नाही टाकू शकत ब्लॉगच्या ह्याच्यामधून.
हं. हं, हं, हं.
तर तुम्ही भालेराव काकांचं फक्त विदाऊट म्युझिक गाणं खरंच ऐका. गळा खूप छान आहे आणि ह्या वयात ते निवांत बसून नाहीये की चला असं मस्त आयुष्य जगतोय, जेवतोय आणि झोपतोय.
हं.
दिवसभर कुठे ना कुठे भजनात जा, इकडे जा, तिकडे जा, असं ॲक्टिव्ह राहिलं ना त्या माणसाचं लाईफ दिवसेंदिवस वाढत जातं.
हं.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे, खरंच आहे.
येस, येस. धन्यवाद. हो, अगदी खरं आहे.
आणि जेवढं तुम्ही ॲक्टिव्ह राहाल ना, सिनियर सिटीजन्सचं सांगते मी, तेवढं तुमचं आयुष्य वाढणार आहे आणि जेवढं तुमच्या आयुष्यात तुम्ही हसणार तेवढं तुमचं लाईफ द्विगुण म्हणजे दुप्पट वाढणार आहे.
हं. हो, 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 हो. बरं. येस. हं, हं, हं. द्विगुणित होणार, दुप्पट होणार.
हा माझा स्वतःचा खरंच एक्सपिरियन्स आहे.
हं.
आणि जेव्हा आपण स्वतः स्ट्रेसमध्ये असतो, टेन्शनमध्ये असतो, तेव्हा तुमचे बरेचसे प्रॉब्लेम पण क्रिएट होतात की बी पी वाढतं किंवा बी पीच लो होतं, हे प्रॉब्लेम होतात.
अरे वाह, वाह! हं. हां, हां. हो, हो, हो. हो, हो. हं.
त्यामुळे तुम्ही पण तुमचं आयुष्य भालेराव काकांसारखंच जगा, म्हणून मी आजचा हा ब्लॉग करतेय. काकांची खास ओळख करून द्यायची होती. आत्ताच मला भेटले, मी चालले होते आश्रमात वारजेला, मला म्हणे मला यायचंय. त्यांना आपल्या आश्रमात एक भजनाचा प्रोग्राम ठेवायचा आहे, कीर्तनाचा सॉरी कीर्तनाचा प्रोग्राम ठेवायचा आहे.
नक्की. हो, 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 हो.
आणि त्यांचे एक मित्र आहेत, कीर्तनकार आहेत ते स्वतः.
आबा महाराज दगडे. हं.
नाव काय बाबा ह्यांचं? आपण दगडे महाराज म्हणून नांदेड गावात प्रसिद्ध आहेत.
दगडे, दगडे महाराज.
तर ते आपल्या आश्रमात इच्छुक आहेत, कोणतेही निःशुल्क न घेता.
हं.
बऱ्याच वेळा मला ऑर्केस्ट्रा वगैरे ह्याचे त्याचे फोन येतात की आम्हाला अशी अशी अमाऊंट ठरवून द्या, आम्ही प्रोग्राम करतो.
हं.
पण भालेराव काकांचा ग्रुप असा आहे की स्वइच्छेने तिथे जाणं आणि प्रोग्राम करणं. इवन त्यांना म्हणजे बऱ्याच वेळा म्हणतात की आम्हाला कोणतीच अपेक्षा नाही आहे आणि आम्हाला काही देऊ सुद्धा नका.
बरोबर आहे.
म्हणजे खरोखर आहे की तरी पण आपल्याला नाही असं वाटतं की चहा पाणी तरी तेवढं केलं पाहिजे किंवा जाण्या येण्याचा तरी खर्च घेतला पाहिजे, कारण बऱ्याच लोकांना पेन्शन असते, पण भालेराव काकांना पेन्शन नाहीये हे मला माहिती.
अगदी, अगदी. खरं. हं, हं, हं.
ते एकदा दोनदा बोलले पण होते. आणि खरोखरच शेवटी प्रत्येक वेळेस आपण मुलाकडनं नाही म्हणू शकत की बाबा माझे पैसे संपलेत, कारण ते बोलत नाही, पण मला बऱ्याचशा त्यांच्या मनातल्या गोष्टी कळतात.
<laughs> हं. हं, हं. हं, हं, हं.
आज मी त्यांच्या मुलीच्या ठिकाणी आहे, त्यामुळे मी त्यांच्या मनातल्या काही गोष्टी ओळखते.
<laughs> अगदी, अगदी खरं आहे. शंभर टक्के. <laughs> अरे वाह!
आणि शेवटी तो प्रत्येकाचा पर्सनल इश्यू असतो.
हं, हं. हं, हं.
पण असं काही नाही, नाही तुम्ही मला केव्हाही सांगा काही मदत लागली तर, पण त्यांच्या फॅमिलीला नाही आवडणार मी कोणती मदत केलेली, पण ते समाधानी आहे.
अगदी. होय. हं, हं. पण मी समाधानी आहे आणि हा खूप समाधानी आहे.
आज घरी फॅमिली सोबत छान हसत.
अहो, मित्र इतकं ग्रुप आमचा चांगला आहे ना.
सगळ्यात त्यांचं जगण्याचं एकच साधन म्हणजे मित्र आणि ग्रुप.
हां. हां, अगदी. Yes, yes, yes.
आणि मस्त ना बघा ना, ह्या एजमध्ये पण ते इतकं छान आनंदी लाईफ जगतायत, मस्त खुश राहतायत.
हां. हो, हो.
हास्य क्लब जॉईन केलाय, हसत राहायचं एक तास, मस्त ऍक्टिव्हिटीज करायचं, टॉनिक आहे, त्यामुळे हॉस्पिटल औषध इंजेक्शन लागत नाही, गोळी पण नाही.
येस. हं. <laughs> ते टॉनिक आहे आपलं. <laughs> अजिबात नाही. गेली दहा वर्षात एक गोळी बी नाही.
बघा ऐका ह्यांचं उदाहरण ऐका,
<laughs> दहा वर्षात एक गोळी नाही.
गोळी नाही. आणि खरोखर हे खूप मोठं म्हणजे एक त्यांचं कार्यच आहे की या एजमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन काही ना काही ऍक्टिव्हिटीज घेणं, प्रोग्राम करणं, खूप छान ऍक्टिव्हिटीज भालेराव काका करतात.
हां. हां, हां. हं, हं. हं, हं. ये. हं.
तर आपण आहे ना काकांना एक गाणं म्हणायला सांगूया. काका आश्रम येईपर्यंत एखादं छान गाणं म्हणा,
हो, नक्कीच, नक्कीच.
असं लांब धरलं तरी चालेल, म्हणा.
मला हे हे करून घ्यावं लागेल ना?
चालू आहे चालू आहे.
नाही.
नाही ते असं नुसतं एखादं तुम्हाला कोणतंही गीत येत असेल ना गाण्याचं वगैरे तसं म्हणा.
ते
काय होतं आपण ते फेसबुकचं हे केलं ना कनेक्ट, ते कॉपीराईट बसतं.
हां, हां. अच्छा.
हां म्हणजे आपण एखाद्याचं म्युझिक घेऊ नाही शकत, कारण हा व्हिडिओ मी सोशल मीडियावर टाकू नाही शकत, असं होतं.
हं, हं. अच्छा, अच्छा.
कोणतंही साधं नॉर्मल गाणं म्हणा Without music,
मी हां. बरं, एक हिंदी हिंदी म्हणतो मी.
कोणतंही म्हणा.
पल पल दिल के पास तुम रहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो.
असं धरा काका.
जीवन मीठी प्यास ये कहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो. धन्यवाद.
अजून एखादं म्हणा काका, थोडंसं आहे ना असं असं सरळ धरा, म्हणजे तुमचा चेहरा असा, नाही तर ते विचित्र चेहरा येतो आपला.
अजून एखादं म्हणू का? असं का? हां, तुमचं.
हा, असं सरळ धरा फक्त.
ओके ओके हां. मी आता रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन.
मस्त, खूप छान गाणं गायलं भालेराव बाबांनी.
धन्यवाद. आणि ताई, तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल खूपच.
<laughs> संधी देण्यापेक्षा तुमचं वॉइस चांगलं आहे आणि खास तुमचा व्हिडिओ दाखवण्याचं हेच कारण आहे की या वयात असं छान ऍक्टिव्ह राहिलं तर बघा ना, काकांनी तेच सांगितलं, इंजेक्शन औषध गोळीची गरज नाही.
हो, काही नाही, काही नाही. हो, शांत झोप लागते आणि आनंदी राहतो.
आणि आणि सगळ्यात मेन म्हणजे मित्र, मित्र परिवार त्यांचा,
हो, मित्र आहेत, मैत्रिणी बी आहेत मला. <laughs> म्हणजे <laughs> मानलेलं आहे बरं का.
मैत्रिणी पण आहेत. <laughs> मानलेल्या मैत्रिणी. ती बायकोवर जाऊन बघत असेल असं बोलल्यावर. <laughs>
<laughs> नक्कीच नक्की, तिला समाधान वाटेल बाबा.
नाही, आणि खरोखर मित्रांसोबत मैत्रिणी पण पाहिजेत बरं का.
पाहिजे, मजा नाही त्याशिवाय.
म्हणजे आपल्या मनातलं दुःख एखाद्याला शेअर करता आलं पाहिजे, अशी हक्काची व्यक्ती आपल्या आयुष्यात असेल ना, ते आयुष्य खरंच खूप सुंदर असतं.
येस येस, खूप सुंदर, अगदी अगदी.
कारण प्रत्येकाला काही ना काही स्ट्रेस, टेन्शन, कोणाशी वाद झालं, काही झालं, आपल्याला असं वाटतं की अरे आपल्या मनातली गोष्ट कुठेतरी सांगता आली पाहिजे.
असतंच असतं, सूक्ष्म असतं. हो हो हो, अगदी. हो, सांगता आली पाहिजे. येस येस, हां हां,
आणि सगळ्यात मेन म्हणजे ती व्यक्ती अशी प्रामाणिक पाहिजे ना की आपण सांगितलं आणि तिने करू ते सगळीकडे इश्यू.
येस येस येस.
<laughs> म्हणजे असं नकोय की ती हा ती इतक्या जवळची पाहिजे की प्रत्येक गोष्टीत आपल्याला साथ देणारी हवी, आपल्या आपल्याला समजून घेणारी हवी.
हां, असं <laughs> असं नको, गुप्तता पाहिजे असं. हां हां, येस येस, घेणार आहे. हो, येस, हो हो हो, हवी हवी.
मित्र असो या मैत्रीण पण हवी, हे मलाही वाटतं कधी कधी.
येस येस येस, नक्की नक्की पाहिजे सर.
पण मला माझे जे शांतीबनचे जेवढे मेंबर आहे आमचे, मी स्टाफ कधी म्हणत नाही किंवा कामगार कधी शब्द वापरत नाही, माझे फॅमिली मेंबर.
हां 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 हां, ओ, हां हां हां.
मला कधी काही असं वाटलं ना तर मी बऱ्याच वेळा आमच्या ऑफिसमधले संतोष सर आहेत किंवा इकडे जयश्री मॅडम असतात पॅरालिसिस सेंटरला, तर मी बऱ्याच वेळा त्यांना गोष्टी शेअर करते, आज असं झालं तसं झालं.
हम्म. हां, हां, हां. बरं, बरं. अरे वाह, वाह, वाह! हां, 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 हां.
पण खरोखर मग असं मन आहे ना आपलं असं हलकं झाल्यासारखं वाटतं की चला कोणीतरी हक्काची व्यक्ती आहे की त्यांना आपण हट्टाने आणि हक्काने सांगू शकतो आणि खरोखर स्ट्रेस कमी होतो जेव्हा आपण मनातली गोष्ट शेअर करतो.
बन हां, अगदी खरं, खरं, खरं. बरं आहे. हां, हां. हक्काने बोलू शकतो. हो, हो. हं. हां. नाही, नाही. अगदी महत्वाचं आहे खरं.
पण सगळेच आयुष्यात आपल्याला चांगली लोक नाही भेटत की त्या गोष्टीचा वापर करणारी सुद्धा लोक भेटतात आपल्याला, की त्याचं म्हणजे कुठे मिसअंडरस्टँडिंग करणं आणि इतरांना त्याचं चुकीचा मेसेज देणं.
नाही भेटत. हो, होय. हो, जगामध्ये खूप. हां. हं, हं, हं. येस, येस, येस. बरोबर आहे. काळजी घेतली पाहिजे आपण सगळ्यांनीच.
हो, तर अशा प्रकारे भालेराव काकांची मी तुम्हाला छान ओळख करून दिली.
हो. ओके.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि भालेराव काका कसे वाटले तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप चांगले सिंगर आहे. तुम्हालाही कधी प्रोग्राममध्ये बोलवायचं असेल तर काकांना नक्की इन्व्हाइट करा बरं का.
येस, येस.
आणि अगदी जवळच राहतात, आम्ही एकाच ठिकाणी राहतो भालेराव काका.
हो, नक्की. नांदेड सिटीमध्ये.
आत्ता मला म्हटले की मला आश्रमात यायचं आहे, तर म्हणून मी त्यांना सोबत घेऊन चालली आहे आणि मला खूप छान मित्र भेटला आहे.
हं. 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 धन्यवाद.
<laughs> आणि माझे
<laughs> आमचं भाग्य आहे <laughs> की अनिताई आम्हाला भेटल्या आणि त्या वेगळ्या रूपामध्ये.
चलो Bye, thank you.
Bye bye. Okay, thank you, thank you.